हे बघ, नंबर 2चा प्रकार आपल्याला शिकायचा आहे तो म्हणजे फॉलसाठी. फॉलसाठी पितळे चॅनल 2वर पाहिजे आणि उभा नंबरसुद्धा आपल्याला 2वर पाहिजे. फॉल करायचा आहे ना आपल्याला. पहिला हे बघा, याला 2वर आणणं अगदी सोपं आहे. हे बघ, चारी बोटं इथं ठेवायची वरती आणि ह्या कडेला असं वरती उचलून धरायचं. हे बघ, हा काटा आला का 2वर, मग ही जी सपाट भागाला ही डबी अशी खाली ठेवून द्यायची. हे बघ, इकडं खाली दाखवा इथं. हे बघ, ही डबी अशी खाली ठेवली का हाताने जेवढा टाईट होईल तेवढा नट टाईट करून घ्यायचा, मात्र हा सैल ठेवायचा नाही, व्यवस्थित फिट करायचा. हा आला का 2वर, जसं तो 2वर आला ना तसं हा नट सैल करायचा आणि याला बी 2वर घ्यायचं इथं. हां, हे 2 आणि ते 2 म्हणजे हा झाला तुमचा फॉल. आता फॉल करताना तुम्ही जर कधी पाहिला असेल तर आपण साडीचा 8-9 इंच बिल्लासभर कपडा सोडून देतो. हा साडीचा कपडा, हा फॉलचा कपडा. आता इथं बारीक लक्ष द्या, हे जे दोघे कपडे आहेत ना असे ही दाब्याला जी खाच आहे मध्ये समांतर आहे बघा, ही जी या खाचेला समांतर ठेवायची. आणि तुमचा कानमंत्र काय सांगितलं मी, थोडासा इथून दोरा ओढून घ्यायचा वाटलंच तर असा. आणि 2 टाके कपड्यात पडेपर्यंत दोरा धरून ठेवणे हे पक्क ध्यानात ठेवायचं आणि मगच सुरुवात करायची. हां, हे बघ, सारखं धरून ठेवायचं. उजव्या हाताने साडीचा आणि डाव्या हाताने फॉलचा कपडा धरायचा आणि टाच पंजा टाच पंजा. हे बघ, आलं लक्षात? हे बघ, असं एक सारखं चाल द्यायचं, घाबरायचं नाही. चतकुर भाकर जास्त खायची वाटलंच तर. हे बघ, किती सुंदर शिलाई आली. या बाजूने आपण फॉल टीप मारतो, या बाजूला आपण हात शिलाई करतो इकडच्या बाजूने. हां, आलं लक्षात? हे लक्षात ठेवायचं. कोणी काय करतं, पिकोच्या दाब्यावर फॉल करतं, पण ते चुकीचं आहे. कारण ह्या दाब्याचं कार्य काय, कपड्याला वाळणं. आता साडीचा कपडा, फॉलचा कपडा तो किती जाड होईल, मग कोणा बायांना पायाच्या टाचेखाली जाड भाग चालत नाही. आता याला तुम्ही असा बोट लावा, किती फिनिशिंगमध्ये पहा तुम्ही. असं राहिलं तर आपल्याही मनाला बरं वाटतं. हां, राहील लक्षात?
हिराबाई ना मग याच्यानेच करत आली.
हां, ते तसं चुकीचं आहे. आपल्याला बघा, हा जर पॉईंट खराब झाला ना तर मग परत तुम्हाला 50 रुपयाला खर्च.
ती ना अशी वाळून करत.
त्याच्यापेक्षा आपण काय करायचं, 2 मिनटं लागतात, नाट सैल करून दाब बदलून द्यायचं आणि चाल द्यायचं. हां, आलं लक्षात? आणि कधीही लक्षात ठेवायचं, दोरा तोडायचा इथं न तोडता थोडासा लांब तोडायचा. हां, हे दोघी दोरे असे मागे कोणी झोपेत विचारलं तरी सांगायचे की दोरा धरल्याशिवाय मशीन चालवायची नाही.